अबुधाबीतील बीएपीएस हिंदू मंदिर हे संयुक्त अरब अमिरातीतील पहिले पारंपरिक हिंदू मंदिर आहे, जे बीएपीएस स्वामीनारायण संस्थेद्वारे बांधले गेले आहे. हे मंदिर 14 फेब्रुवारी 2024 रोजी महंत स्वामी महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठित झाले आणि त्याच दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सार्वजनिक समर्पण समारंभ झाला. मंदिराचे वैशिष्ट्य, आकार आणि बांधकाम. हे मंदिर 108 फूट उंच, 262 फूट लांब आणि 180 फूट रुंद आहे. मंदिराच्या बांधकामासाठी उत्तर राजस्थानातील गुलाबी वाळू, दगड आणि इटलीतील संगमरवराचा वापर करण्यात आला आहे. मंदिराच्या बांधकामात 25,000हून अधिक दगडी तुकड्यांचा वापर झाला आहे, ज्याचे वजन 1 किलोग्रॅमपासून 6 टनापर्यंत आहे. शिल्पकला आणि सजावट. मंदिराच्या शिखरावर रामायण, शिवपुराण, भागवत, महाभारत आणि इतर हिंदू धर्मग्रंथातील कथांचे शिल्पांकन आहे. तसेच अरबी, इजिप्शियन, मेसोपोटेमियन आणि इतर संस्कृतीच्या कथांचेही शिल्पांकन करण्यात आले आहे, ज्यामुळे मंदिर आंतरधर्मीय सौहार्दाचे प्रतीक बनले आहे. देवता आणि मूर्ती. मंदिरात स्वामीनारायण आणि गुणातीतानंद स्वामी, राधाकृष्ण, सीताराम, लक्ष्मण आणि हनुमान, शिवपार्वती, गणेश आणि कार्तिकेय, श्रीनिवास व्यंकटेश्वर आणि पद्मावती, जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा आणि अय्यप्पा यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. आंतरधर्मीय सौहार्द. हे मंदिर आंतरधर्मीय आणि सांस्कृतिक सौहार्दाचे प्रतीक आहे. मंदिराच्या बांधकामासाठी जमीन मुस्लिम शासकाने दिली. मुख्य वास्तुकार ख्रिश्चन होते, प्रकल्प व्यवस्थापक शीख होते आणि इतर अनेक धर्माच्या व्यक्तींनी या प्रकल्पात योगदान दिले आहे. उद्घाटन आणि सार्वजनिक प्रवेश. 12 दिवसांच्या सौहार्द उत्सवानंतर मंदिर 1 मार्च 2024 रोजी सार्वजनिक दर्शनासाठी खुले करण्यात आले. पहिल्याच रविवारी 3 मार्च 2024 रोजी 65,000हून अधिक भक्तांनी मंदिराला भेट दिली. भेट देण्यासाठी पूर्वनोंदणी आवश्यक आहे, ज्यासाठी मंदिराच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करता येते. अधिक माहितीसाठी आणि भेट देण्याच्या नियोजनासाठी कृपया मंदिराच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.